बाई भांडण झगडा नसावा व गोड गोड बोलणं असावा.
भांडण झगडा नसावा बाई, गोड गोड बोलणं असावा. भांडण झगडा नसावा बाई, गोड गोड बोलणं असावा.
आव गोड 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 बोलणं असावा.
अग गोड गोड बोलणं असावा, नवऱ्याची संग हसावा. बाई गोड गोड बोलणं असावा, नवऱ्या संग हसावा.
बाई गोड गोड बोलणं असावा व मनात कपट नसावा. बाई गोड गोड बोलणं असावा व मनात कपट नसावा.
नवऱ्या संग हसावा बाई, मनात कपट नसावा. मोकळ्या मनानं असावा बाई, मनात कपट नसावा.
बाई दिसायला चांगली नसावा व गुणानं चांगली असावा. बाई दिसायला चांगली नसावा व गुणानं चांगली असावा.
बाई दिसायला चांगली नसावा पण गुणानं चांगली असावा. बाई दिसाया चांगली नसावा पण गुणानं गुणवान असावा.
बाई गुणानं चांगली असावा पण गर्व अभिमान नसावा. बाई गुणानं चांगली असावा व गर्व अभिमान नसावा.
गुणानं चांगली असावा पण गर्व अभिमान नसावा. बाई गुणानं चांगली असावा ग गर्व अभिमान नसावा.
बाई माहेरी बंगला नसावा पण दुबळा बंधू असावा. बाई माहेरी बंगला नसावा पण दुबळा बंधू असावा.
माहेरी बंगला नसावा पण दुबळा भाऊ असावा. माहेरी बंगला नसावा पण दुबळा भाऊ असावा. दुबळा भाऊ असावा दोन दिवसाचा गैसावा.
दुबळा बंधू
दुबळा भाऊ असावा दोन दिवसाचा गैसावा.
बाई दुबळा बंधू असावा त्यानं खुशाली आपली पुसावा. बाई दुबळा बंधू असावा त्यानं खुशाली आपली पुसावा.
दुबळा बंधू असावा यानं खुशाली आपली पुसावा. बाई दुबळा बंधू असावा यानं खुशाली आपली पुसावा.
बंगला नसावा पण बंधू असावा आणि खुशाली पुसावा. तर म्हणजे असं खूप काही मनातून हे झालं, म्हणून हे गीताची रचना. आव जरीची साडी नसावा चार चौघीत मोठेपणा असावा. आव जरीची साडी नसावा चार चौघीत मोठेपणा असावा.
बाई जरीची साडी नसावा चार चौघीत मोठेपणा असावा.
अग जरीची साडी नसावा, चार चौघीत मोठेपणा असावा.
चार चौघीत मोठेपणा असावा व स्वभाव वसकट नसावा. चार चौघीत मोठेपणा असावा व स्वभाव वसकट नसावा.
चार चौघीत मोठेपणा असावा पण स्वभाव वचकट नसावा. चार चौघीत मोठेपणा असावा पण स्वभाव वचकट नसावा.
बाई भांडण झगडा नसावा ग, गोड गोड बोलणं असावा. बाई.